सुंदर, खूपच छान. हं. इकडे कावळे खूप आहे Gangapur धरणावर. ऑरेंज ऑरेंज पूर्ण रिफ्लेक्शन झालेलं आहे डोंगरांचे. आपल्याला त्या पलीकडे जायचा विचार करत होतो आपण, म्हणजे सुला वाईन्स आहे ना, झूम करून दाखवतो, लांब आहे खूप हे बाई. आणि इकडे जे बोटी लावलेल्या आहेत ना, त्याच्यात पण ते राईड देतात. मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण पुन्हा एकदा Gangapur डॅमला आलेलो आहे आणि ते दिवसा न येता संध्याकाळी आलेलो आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की इथून आपल्याला एक मस्त Sunset View पण कॅप्चर करता येईल आणि संध्याकाळी या ठिकाणी मी कधी आलेलो नाही आहे. समोरचा व्ह्यू चेक करा. इकडे Gangapur डॅमचा Boat Club आहे हा. त्याच्यानंतर मध्ये इकडे पूर्ण Gangapur Dam आहे. एक छोटीशी अशी तिकडे Boat पण चालली आहे. झूम करून दाखवतो, लांब आहे खूप हे बाई. हा काहीसा थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे. आपण बाईक बरीच आतपर्यंत आणलेली आहे. माझ्या मते आपण इथेच होतो ना एअर शोला, या स्पॉटला होतो. इथं स्क्रीन होती ती, चार नंबरचं गेट. संध्याकाळी आपण कधी आलो नाही ना इथे, म्हणून माझी यायची इच्छा होती. समोरचा व्ह्यू पण एकदम थोडा धुकं असल्या कारणाने व्हिजिबिलिटी नाही आहे एवढी. सुंदर असा थोड्याच वेळात आपल्याला Sunset बघायला मिळेल. मित्रांनो, ते बोटिंग करत करत बरंच आपल्या जवळ पोचलेले आहेत. आपण पण थोडं आपल्या गाडी लावलेली आहे तिथून थोडं पुढे चाललो आहे पाण्याजवळ. थोडा चिखल पण येते. हे बाय, मस्त इकडं बोटिंग करत करत इथपर्यंत आलेत. हे बाय, सुंदर. त्या बाजूनी पण बरीच लोक आलेली आहेत सनसेटचा व्ह्यू पाहण्यासाठी. खूप छान वाटतंय. संध्याकाळी कधी आपण इकडे आलो नव्हतो, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतंय. हा जो Boat Club आहे याची एंट्री चार्जेस पण आहे काहीतरी, आणि बाहेर बसायला पण यांनी व्यवस्था केलेली आहे. झूम केलं तर तिथं टेबल खुर्च्या वगैरे मांडलेल्या आहेत, तेव्हा ते दिसत आहे. आणि इकडे जे बोटी लावलेल्या आहेत ना, त्याच्यात पण ते राईड देतात, पण त्याचे चार्जेस पण कसे आहेत काय आहे मला आयडिया नाही, पण कधीतरी आपण येऊया ते एन्जॉय करायला. आता तर बंद दिसतंय पूर्णपणे ते. आपल्याला त्या पलीकडे जायचा विचार करत होतो आपण, म्हणजे सुला वाईन्स आहे ना, त्याच्या तिथून पण ॲक्सेस आहे.
पण म्हटलं इकडून चांगला व्ह्यू मिळेल तिकडचा, पण ते धुक्यामुळे ना संध्याकाळी थोडी थंड वातावरण असल्यामुळे धुकं पण तयार झाले, त्याच्यामुळे ते दिसत नाही आहे. तिथला स्पॉट विजिबल नाही होते. तो पूर्ण झूम केल्यानंतर पूर्ण ऑरेंज दिसतं आपल्याला सगळं. आणि हेच व्ह्यू कॅप्चर करायला आपण खास संध्याकाळी इथं आलेलो आहोत. बघा मित्रांनो, किती सुंदर व्ह्यू मिळतो आपल्याला,
हम्म आता हळूहळू होत आहे.
खूपच छान. मी खाली इथं बसूनच घेतलं, मस्त मांडी घालून, मस्त आनंद येतोय. गार गार वारे, संध्याकाळी समोर आपल्याला Sunset बघायला मिळतोय, याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय.
शांतता. तिकडे पक्षी, ते पक्षी बघा ना, त्यांचं पण नाही ना शूटिंग.
कुठे पक्षी? अरे बापरे, हां खूप आहे, कावळे आहे वाटतं सगळे, खूप कावळे आहेत. हां, इकडे कावळे खूप आहे Gangapur धरणावर. मित्रांनो बघा, थोडं बाकी आता डोंगरांच्या मागे जायला, आणि त्या डोंगरांची जी बॉर्डर आहे ना ती पूर्ण ऑरेंज ऑरेंज तयार झालेली आहे. पाण्यामध्ये कसं रिफ्लेक्शन होतं आहे, सुंदर, खूपच छान. खाली बसलो होतो, परत उठून उभा राहिलो, म्हटलं कदाचित उभं राहून चांगला व्ह्यू मिळेल. इकडं शीतल मॅडम बसल्या आहेत, समोर पण लोक Sunset View एन्जॉय करताय आणि इकडे पण बरीच पब्लिक आहे. फोर व्हीलरच उतरवली डायरेक्ट खाली. आणि समोरचा व्ह्यू परत झूम करून दाखवतो मी तुम्हाला, सुंदर. ही सगळ्यात बेस्ट मुमेंट आहे. झूम केल्यानंतर आपल्याला दिसेल काही मिनिटातच डोंगरांच्या मागे जाईल तो, आणि नंतर पण जी शेड तयार होईल ऑरेंजची ती पण बघण्यासारखी असणार आहे. पाण्यामध्ये रिफ्लेक्शन पण एकदम भारी दिसतंय. थोडा बाकी आता.
पक्षी पण मध्ये मध्ये उडताना आपल्याला दिसत आहेत, खूप सुंदर. पक्षीने ते कावळे जास्त इथे. ब्युटिफुल. थोडा बाकी आता. नंतर कदाचित डोंगर आहेत ना ते, त्याच्या त्याला आहे ना बॉर्डर दिसेल ऑरेंज ऑरेंज असं वाटतंय मला. आता पूर्णपणे खाली गेला. हा करेक्ट, मला जे म्हणायचं होतं तो व्ह्यू आता आपल्याला दिसतोय. पूर्ण ऑरेंज रिफ्लेक्शन होतं आहे डोंगरांच्या मागून. सुंदर, एकच नंबर. काहीसा असा व्ह्यू आहे. शीतल तर इथे रिलॅक्समध्ये बसलेली आहे. काय प्लेन चाललंय तिकडे वरती, एक लांब प्लेन चाललंय. झूम करायचा प्रयत्न करू. चला आता Sunset आपण मस्त होताना बघितला आणि तिथे एक ऑरेंज ऑरेंज पूर्ण रिफ्लेक्शन झालेलं आहे डोंगरांच्या मागे. आता इथून निघूया.
थांबायचं नाही, थांबायचं नाही.
चला मित्रांनो, आता आपण इथून निघूया. थोड्या वेळाने इथं अंधार होईल आणि तिकडं मागे जे सी बी लावून खोदकाम पण चालू आहे. जिथून आपण गाडी उतरवली होती त्यांनी सांगितलं होतं एक पंधरा वीस मिनटं तुम्ही जर गाडी घेऊन जात असाल तर आम्ही अलाउड करतो. तर त्यांना सांगितलं होतं पंधरा वीस मिनटात आमचं काम होईल, व्हिडिओ शूट करायचं आहे. आता सुंदर असा Sunset पण झालेला आहे आणि आता आपण इथून निघतोय. आपली तिकडं बाईक लावलेली आहे. मित्रांनो, आपण Gangapur Dam पूर्ण आता निघालो आहे. हा सनसेटचा व्ह्यू आपण जो कॅप्चर केला त्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.